सोबत गणपती बनवायचा आहे. अं, मॅडम, आजच्या ऍक्टिव्हिटीचा इम्पॉर्टन्स तुम्ही सांगाल का प्लीज?
May I come in, teacher?
ये ना.
बाबा, आई कुठे आहे? तिने मला वाचवलं.
ती नाही येणार आता आणि तिचा विषय सुद्धा काढायचा नाही कुठे.
सांग ना, आई कुठे आहे?
तुला माझी शपथ आहे. सॉरी सॉरी, जरा उशीर झाला. आरोहीची फॅमिली हवी होती ना गणपती करायला. आलो यार. आरोही आणि माझी फिऑन्से मालविका, आम्ही तिघे फॅमिली म्हणून हा गणपती केला तर चालेल ना? हो आरके मॅडम, नाही म्हटलं चालेल ना?
नमस्कार मित्रांनो, मुरंबा या मालिकेच्या आजच्या भागात आपण बघूया. आरोही आणि अक्षय आता स्कूलमध्ये आलेले असतात आणि आरोही समोर जेव्हा रमाला बघते तेव्हा पटकन तिच्याकडे जायला विचार करते. पण जेव्हा अक्षय म्हटला की तिचं नाव घ्यायचं नाही परत, तुला माझी शपथ आहे, आरोही पटकन स्वतःला सावरते आणि बिचारी शांत बसलेली असते. अक्षय आता रमाच्या समोर येऊन उभा राहतो आणि म्हणतो, सॉरी हा, थोडासा उशीर लागला यायला, कारण सगळी फॅमिली तुम्ही बोलवली होती ना म्हणून जरा वेळ लागला. सॉरी बरं मॅडम, उशीर झालाय. आरोही आली, मी आलो आणि माझी फिऑन्सी सुद्धा आली आहे. आता साखरपुडा करणार आणि लगेच लग्न सुद्धा करणार. सांगा आता कसं काय गणपती वगैरे करायचा, आम्ही कॉम्पिटिशनमध्ये भाग घेतोय. अक्षय मुद्दाम रमाला म्हणतो, आम्ही तिघे फॅमिली म्हणून हा गणपती केला तर चालणार आहे ना? आरोही आता अक्षयकडे बघत असते आणि रमाही अक्षयकडे बघत असते. अक्षय ह्या मुलीशी लग्न करतोय होय? अक्षय म्हणतो, अहो मॅडम तुमच्याशी बोलतोय मी, तुम्हाला चालणार असेल फॅमिली म्हणून आम्ही गणपती केला तर हो म्हणा की. रमा म्हणते, हो चालेल की, करा ना, फॅमिली म्हटल्यावर मी कशाला नाही म्हणणार. रमा म्हणते, प्लीज तुम्ही बसून घ्या, आधीच आपल्याला खूप उशीर झालाय. अगं मालविका ये की बस. अक्षय आता मुद्दाम रमाला जलस फील करण्यासाठी हे नाटक करत असतो. रमा आता गणपती आणि पार्वती, शंकर भगवान यांच्याविषयी माहिती सांगत असते. माहिती सांगून झाल्यावर म्हणते, बघा सगळ्यांना तर माहितीच आहे, मी काही नवीन सांगण्यात अर्थ नाहीये. चला आता आपण सगळे मिळून आपली आपली फॅमिली आपल्या आपल्या पद्धतीने आपल्या आवडीचा गणपती बाप्पा बनवण्याचा प्रयत्न करणार. सगळ्यात छान ज्याचा गणपती असणार त्याला मात्र खूप सुंदर असं बक्षीस दिलं जाणार. मालविकाचा हात असा झटकावून टाकत असते. अक्षय मुद्दाम त्या मालविकाच्या जवळ जाण्याचा प्रयत्न करतो, हाताला हात लावतो, तिच्याकडे बघून हसतो. सगळं काही अक्षय मुद्दाम करत असतो, फक्त रमाला त्रास व्हावा यासाठी. रमा बिचारी लांबून सगळं काही अक्षयचे नाटकं बघत असते. मालविका त्या मातीमध्ये हात घालते आणि तिचे नख तुटलं जातं. ती म्हणते, अक्षय I am sorry, माझं नख तुटलं, मी हे नाटकं करू शकत नाही, आणि पटकन उठून तिथून निघून गेलेली असते. अगं असं जाऊ शकत नाहीये तू. मालविका तिथून निघूनही जाते. आरोही म्हणते, अरे बाबा आता आपण कसा बाप्पा बनवणार, आता आपण दोघंच राहिलोय. आपण करूया बाप्पा, मी आहे ना, माझ्यावर विश्वास ठेव, मला काही कोणाची गरज नाहीये, मी स्वतः करू शकतो. आरोही बेटा अजिबात टेन्शन घेऊ नको. रमाने सगळे काही नाटकं आता बघितलेले असतात. रमा येते आणि डायरेक्ट मातीत हात घालते आणि मग म्हणते, मी मदत करू. अक्षय आता तिच्याकडे बघतच थांबलेला असतो. आरोहीला इतका आनंद होतो. आरोही म्हणते, आई चालेल की आपण तिघे मिळून गणपती बाप्पा बनवूया. अक्षयचा नाविलाज असतो, अगदी शांतपणे गणपती बनवण्याला मदत करतो. अक्षय आता अधूनमधून रमाकडे बघत असतो चोरून चोरून आणि रमाही अक्षयकडे बघत असते. रमा आता आरोहीची चेष्टा करत असते, तिच्या नाकाला जरा थोडीशी माती लावते. आरोहीला खूप आनंद झालेला असतो की आई असते. अरे बाबा तू काय बनवले, आईला दे की. अक्षयने काही एक बनवलेलं नसतं. अक्षय काहीतरी करण्याचा प्रयत्न करतो पण जमत काही नसतं. गणपती बाप्पाचे कान बनवले असं दाखवतो, ऍक्च्युअल मध्ये कान वेगळंच काहीतरी असतं.
छान असा गणपती तिघांनी मिळून बनवलेला असतो. आरोही म्हणते हा बाप्पा मी माझ्या घरी घेऊन जाऊ शकते? हो आरू, नक्कीच घेऊन जाऊ शकते. सगळ्यांनी आपापले बाप्पा आपल्या घरी घेऊन जाऊ शकताय. आरोही म्हणते अरे देवा, छोटा उंदीर बनवायचा राहिला, आता काय करायचं? उंदीर मामा कसा बनवायचा? उंदीर मामाच्या कानात काही सांगितलं की तो लगेच बाप्पाला जाऊन सांगतो, म्हणून उंदीर मामा मला आधी बनवायचा आहे. ते म्हणतो करा दोघीच, मी आलोच. हात धुवायला आता निघून गेलेला असतो. आरोही आता छोटासा उंदीर मामा बनवते आणि गणपती बाप्पाच्या जवळ ठेवते आणि त्याच्या कानात सांगते, बाप्पा नेहमी तू तुझ्या आईला भेटायला येत असतो ना, या वेळेला जरा उलट कर, माझ्या आईला मला भेटवण्यासाठी येऊ दे की आमच्या घरी आणि माझ्यासोबतच राहू दे की. गणपती बाप्पा, माझी आई, सगळेजण आम्ही मिळून अशी धमाल करू. गणपती बाप्पा एवढं ऐक की माझ्या आईला प्लीज या वर्षी माझ्याबरोबर पाठव की. आरोही आरोहीला हवं असतं. हा तिथेच मनातल्या मनात म्हणते, बाप्पा तुझ्या आईला घेऊन तुझ्या घरी नक्की येणार आरोही बाळा, अजिबात काळजी करू नकोस. अक्षयच्या घरी ही लगबग चाललेली असते, गणपती बाप्पा येणार म्हणून सगळं काही डेकोरेशन तयारी आपापल्याप्रमाणे प्रत्येक जण सजावट कशी करायची हे ठरवतं आणि तशा प्रकारे कामही करत असतं. आता सीमा आणि आजी दोघी जणी बसलेली असतात. सीमा म्हणते मी मोदक करणार. सीमा म्हणते आई दरवर्षी मोदक करते ना, अगदी तसेच मोदक करणार. आता आजी सुद्धा म्हणते हो हो कर की सीमा, तुला आवडतात हवे तसेच मोदक. आता अक्षय लाईटिंग वगैरे बघत असतो. लाईट चालू होतात की अक्षयला लगेच रमाची आठवण आलेली असते. जेव्हा ते गणपतीची तयारी करत असतात तेव्हा माळा वगैरे पडलेले असतात. रमा घेते आणि अक्षयच्या गळ्यात त्या माळा टाकते. अक्षयला सगळे काही रमाबद्दल बरोबर घातलेले क्षण सारखे आठवत असतात. रमा अक्षयच्या मनातून ना डोक्यातून ना घरातून कुठूनच बाहेर गेलेली नसते. फक्त अक्षय दाखवतो की त्याला राग येतो किंवा तिला मी विसरलोय, पण अक्षय कधीही तिला विसरलेला नसतो. डेकोरेशन करायच्या वेळेला रमा त्याला किती त्रास द्यायची, किती चिडचिड करायला लावायची, सगळं काही त्याला आठवत असतं. आणि अक्षय सुद्धा तेवढ्याच प्रेमाने आणि काळजीने तिला समजावून सांगायचा हेही त्याला आठवतं. मखर करायची कॉम्पिटिशन ठेवलेली असते, त्यामध्ये सगळ्यांनी आपापल्या पद्धतीचे मखर बनवलेले असतात. आई आजीला जे मखर आवडेल त्याला बक्षीस असतं. अक्षय आणि रमाच्या मखर इतकं सुंदर असतं की त्याला आई आजीने बक्षीस दिलेलं असतं. सगळे काही क्षण अगदी ताजे झालेले असतात आणि अक्षयच्या समोरून असे चाललेले असतात. आरोही म्हणते बाबा या वर्षी खूप मोठं डेकोरेशन करायचंय, खूप मस्त. हो ना ग आजी? यावर्षी खूप खूप मजा येणार आहे. कारण सांगू का तुम्हाला, आ आणि आरोही लगेच बोलायचं बंद होते. अक्षय लगेच आता थोडा थांबलेला असतो. का म्हणते अक्षयजी मी सुद्धा लवकर तयार होईल, मग आपण सोबत मूर्ती आणायला जाऊया. अक्षयला आता मालविकाचा राग आलेला असतो. तो म्हणतो काही गरज नाहीये, माझा माझा मी एकटा जाईन. आजी आता खूप काळजी घेते सीमाची. जेव्हा तिला जीव लावायला हवं होतं तेव्हा काही जीव लावलेलं नसतं. आता सगळं काही हातातून निसटल्यावर सीमाची काळजी घ्यायला लागलेली असते ही म्हातारी. चल सीमा आता उशीर झालाय ना, आपण झोपूया, सकाळी आपल्याला सुद्धा लवकर उठायचंय, चल बरं सीमा आपण झोपूया. आता त्यांच्याकडे बघत असते इरावती, काय नाटकं चालले या म्हातारीचे. इरावती म्हणते कुठे चाललीस? अगं जाऊ नको तू, तू बस, गणपती आणण्याची आयडिया तूच दिली आहे ना, मग थांब की सगळं डेकोरेशन होईपर्यंत तू कुठे जाऊ नकोस. आजी म्हणते आयडिया नाही दिली, सद्बुद्धी दिली, ती मी नाही दिली, साक्षात गणपती बाप्पानेच दिली. बाप्पाचं आगमन म्हणजे दृष्टांचा संहार, कळतंय का तुला? इरावती म्हणते हो का, म्हणजे दृष्ट लोक मरून जाणार का? हो असंच समज. आजी म्हणते आता बाप्पा आला ना एकदा घरात की सगळं काही चांगलं आणि मनासारखं घडणारे इरावती, लक्षात ठेव. हो ना ग सीमा, सगळं छान छान होणार ना? सीमा म्हणते हो सगळं काही छान होणार. सीमाच्या हातामध्ये जी बाहुली असते इरावती मुद्दा मोडते आणि म्हणते हिला कुठे घेऊन चालली? सीमा म्हणते अरे ती झोपली आहे ना, रमा झोपली आहे, झोपू दे तिला. सीमा म्हणते शी उगाच उठवलं तिला, आता परत वेळ लागणार मला तिला झोपी घालायला. आजी म्हणते चल सीमा लक्ष देऊ नको, आपण परत तिला झोपूया. सगळे गेलेले असतात. आता मालविका पटकन इरावतीच्या जवळ येऊन बसते आणि म्हणते तुम्ही अक्षयजींना सांगा ना, आम्ही जोडीने जाऊ की गणपती आणायला, प्लीज मॅम तुम्ही सांगा ना अक्षयजींना. इरावतीच्या लक्षात असतं की अर्था इथेच बसलेली. अर्था जा बरं, रमाकांत आजोबा कुठे आहे, लाईटिंग वगैरे लावायची आहे ना, त्यांना शोधून आणा आधी, जा बरं अर्था. आता अर्थाला मुद्दाम तिथून घालवून देते इरावती. इरावती आता मालविकाला अशी जोरात हात ओढते आणि तिच्या अंगावर धावून जाते. गणपती घरात येणार नाही, हे सगळे नाटकं चालली आहेत, मी गणपती घरात येऊच देणार नाही, कळतंय का? अक्षय सोबत चालली आहे गणपती आणायला तोंड घेऊन. अगदी शांत बसायचा आणि स्वतःचं डोकं वापरायचं नाही. इरावती हातातली कात्री अशी चालू बंद चालू बंद करत असते आणि म्हणते दुसऱ्यांचा संहार, बघू आता कुणाचा नाश होतोय. इरावती आहे की सगळ्यांचा नाश करायला. दुसऱ्या दिवशी सकाळी सकाळी सगळे छान असे मस्तपैकी नवीन छान कपडे घालून तयार झालेले असतात. अक्षय सुद्धा छान तयार होऊन आरशासमोर उभा असतो. अगदी फॉर्मॅलिटी करते आणि दार नॉक करते. इरावती म्हणते येऊ का अक्षय मी? अक्षय म्हणतो हो ये की. मालविकाने कॉफी आणलेली असते अक्षयसाठी. इरावती म्हणते अक्षय कुणाला बोलावलंयस का? कुणाला म्हणजे काय आत्या? प्रसाद जास्तीचा करायला, नैवेद्य जास्तीचा करायला कुणाला बोलवलंय का तुझ्या ओळखीचं? मी कुणालाही बोलवलं नाही आणि कुणीही घरी येणार नाही, कळालं? फक्त आपापली माणसं आहे घरातली. ही खूप छान तयार झालेली असते आणि ड्रेसही खूप छान घातलेला असतो. इरावती म्हणते वाव काय छान दिसतंय माझं पिलू, एक नंबर दिसतंय. बाबा मी कशी दिसतीये रे, छान दिसतीये ना रे? अरे सांग ना बाबा मी कशी दिसतीये? अगं तू छानच दिसतीयस, पण कसं आहे नारू बाळा, कुणी न सांगता तयार झाली तेही स्वतःच्या स्वतः, कसं ग, कसं काय झाला हा चमत्कार? अरे बाबा गणपती बाप्पा आणायचा आहे, मग लवकर तयार व्हायला नको का? उशीर नको रे माझ्यामुळे, म्हणून तू तयार झाली. बाकीचं कोणी झालंय का तयार, उठलंय का कोणी ते तरी बघून ये आधी. पटकन सगळ्यांना उठव आणि रेडी व्हायला सांग. एक मिनिट मी लगेच जाऊन बघून आले कोण कोण रेडी झालंय आणि कोण कोण नाही. आरोही बिचारी आता गेलेली असते, कोण उठलं आणि कोण नाही बघायला. ती म्हणते काय रे अक्षय, खरंच आणायचं आहे का गणपती? काही पर्याय आहे का त्या दिसतोय का तुला काही पर्याय? आता ती आरोही अगदी हात धुवून मागच लागली आहे, गणपती आणायचा गणपती आणायचा. आता जर तिला नाही म्हटलं तर ती काय करणार तुला तर माहितीच आहे. नाही म्हणजे अक्षय कसं आहे ना, गेली सात वर्ष आपण गणपती बाप्पा आणलेला नाहीये. जशी काय रमा आपल्याला सोडून गेली तसं काय गणपती आणलेला नाहीये. आणि अचानक आता सात वर्षानंतर गणपती बसवायचा जरा वेगळं वाटतंय रे अक्षय, म्हणून तुला विचारायला आली. आज आपण सात वर्षानंतर पाचगणीत आलो आणि इथे आल्यावर आपण गणपती आणतोय, म्हणजे रमाने आपल्याला इथे आणलं आणि तिचं अस्तित्व आहे असं मान्य केल्यासारखं झालंय. गणपती जर आपण बसवला तर असं होणार. बघ आता अर्थ कसा लावायचा आणि काय लावायचा. बघ बाबा तुझं म्हणत असेल तर आपण नक्कीच आणूया गणपती. पण अक्षय खरं सांगू का, माझी तर काही इच्छा नाहीये गणपती आणायची, कारण त्या रमाला डिमांड दिल्यासारखं किंवा तिची आठवण येते, तिच्या आठवणीत आपण झुरतोय, तिच्याशिवाय आपलं काही होऊ शकत नाही, थोडक्यात असा अर्थ निघणार. म्हणून आपलं विचारलं तुला. तरी पण तू ठरवशील तसं, तू म्हणशील तसं, तुझं म्हटलं बसवायचा तर बसवायचा, नाही तर नाही, तुझ्यावर सोपवले बाबा मी. आता इकडे साई आणि रमा रस्त्याच्या कडेला उभे असतात, काहीतरी काम असतं. तेवढ्यात लोक गणपती घेऊन जात असतात आपापल्या घरी. सगळ्यांचं अगदी कौतुक आणि ती बघत असते सगळ्यांकडे की किती छान आपापली फॅमिली येते, गणपती बाप्पा घेऊन जाते आनंदात. खरंच रमाला खूप कौतुक लागतं आणि त्यांच्याकडे ती बघतच थांबलेली असते. साई म्हणतो रमा, साई म्हणतो काय विचार काय चाललाय कळेल का मला? अहो साई काय सारखं सारखं तेच तेच. तुमच्यामुळे मला कळालंय की अक्षय गणपतीची मूर्ती कुठून नेणार आहे. Thank you so much, तोच विचार करते मी. आता मात्र मी जेव्हा काय करेल पुढचं तेव्हा मात्र धमाका होणार. काय रमा thank you thank you लावलंय, धमाका करा आधी मग बघूया थँक्यूचं. रमा म्हणते ते मुहूर्त कधीच चुकवत नाही, अजून कशी आले नाही मला हेच कळत नाही. साई अगदी कौतुकाने बघत असतो ह्या रमाकडे की सात वर्ष झाले तरी अक्षयची आवडी निवडी सवयी सगळं काही तिने अगदी तसंच जपून ठेवलेलं असतं आणि अजून सगळं काही तिच्या लक्षात सुद्धा असतं. साई म्हणतो सात वर्ष झाली रमा, पण तुम्हाला अक्षयबद्दल सगळं काही आठवतंय अजून सुद्धा, तुम्ही एकही गोष्ट अक्षयची अजिबात विसरलेल्या नाहीयेत. रमा खरंच कमाल आहे तुमची. मूर्तीवाला असतो तो साईकडे येतो आणि म्हणतो सर नमस्कार, काय झालंय? अक्षय देवधरांच्या घरून फोन आला होता आणि मूर्ती त्यांनी कॅन्सल करायला लावली आहे, ते बाप्पा नेणार नाहीयेत. रमा म्हणते काय मूर्ती का कॅन्सल केली असेल आणि बाप्पाने यायचा जातो त्याच्या कामाला. इकडे आता अक्षयच्या घरी तमाशा सुरू झालेला असतो. हट्ट नकोय मला आरोही, मी सांगतोय तेवढंच माझं ऐकायचं. हट्ट नकोय म्हटल्यावर नाही, मी तुझं काही एक ऐकणार नाही. आणि हे बघ कितीही नाटकं केले तर मी अजिबातच ऐकणार नाही. आरोही एकही शब्द बोलायचा नाही. अक्षयच्या डोक्यात आता पक्क भरवलेलं असतं इरावतीने आणि अक्षयने ते एक्सेप्ट केलेलं असतं की गणपती आणायचा नाही, रमाचं अस्तित्व आपण मान्य करायचं नाही. आता बिचारी आरोही खूप नाराज झालेली असते, त्याची आठवण येईल असं काही करायचं नाहीये मला या घरात. आता आरोही रडायला लागलेली असते. आजी म्हणते अक्षय काय बोलतोय त्या मुलीच्या समोर, कळतंय का तुला? अरे जरा शांत हो, अरे लहान आहे ती, तिला कसलं काय कळतंय आपल्यात काय झालंय.
आजी असं काय म्हणतेय तू? तिलाही कळू दे की तिची आई कशी वागली आपल्यासोबत, तिने काय काय केलंय कळू दे की तिला. सारखी आई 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 चाललेली असते ना, तिची आई काय होती, आपल्याशी काय वागून गेली तिलाही कळू दे की जरा. किती दिवस लपवून ठेवायचे, आता मोठी झाली आहे ती, कळतंय तिला. मालविका म्हणते मी काय म्हणते, अक्षयजी म्हणताय ना नको तर नको सेलिब्रेट करूया, कशाला उगाच ते गणपती वगैरे. आरोही म्हणते शांत बस, मला सेलिब्रेट करायचंय. इरावती तिला समजून सांगायला जाते. आरोही म्हणते एक शब्दही बोलू नका तुम्ही, मला कोणाशीच काही बोलायचं नाहीये. जे आता सांगण्याचा प्रयत्न करते, अरे अक्षय लहान आहे ती, तिचं मन का मोडतोयस तू, नको तिला असा त्रास देऊ. काय मागितलंय गणपती बाप्पाच ना, आणून दे की तिला प्लीज अक्षय. इरावती म्हणते एक मिनिट ममा, का मध्ये मध्ये बोलतीये, अक्षय नाही म्हणतोय तर नाही म्हणतोय. आणि जरा ऐकायला शिकू दे की मोठ्यांनी काही सांगितलं तर आपल्या बाबा काय सांगतोय ना तेही तिला कळू दे. अगं इतकी मोठी नाहीये इरावती, ती लहानच आहे अजून. इरावती म्हणते ममा तू जरा थांब ना, का मध्ये मध्ये बोलतीये, आम्ही दोघं बोलतोय ना, तू जरा शांत बस ममा. ममा अक्षय जे बोलतोय ना ते बरोबर आहे असं मला वाटतंय, आणि प्लीज त्याच्या पद्धतीने होऊ दे की जरा, आपण का मध्ये मध्ये करायचं, त्याच्या पद्धतीने आरोहीला समजावू दे, वळण लागू दे, आपण का मध्ये मध्ये बोलतोय, त्याची मुलगी आहे तो बघेल काय करायचं आणि काय नाही. आरोही बेटा चल आपण आईस्क्रीमचा केक ऑर्डर करूया. आरोही हात करते आणि म्हणते मला कुठलाही केक वगैरे ऑर्डर करायचा नाहीये, कळलं, आणि तुमच्यासोबत तर मला कुठेच यायचं नाहीये. इरावती म्हणते chocolate cake, ice cream cake, तू म्हणशील तो केक आपण आणूया. आरोही म्हणते मला आणायचं नाही आणि मला काही खायचं पण नाहीये, सांगितलं ना मी. खूप चिडलेली असते ही आरोही आणि आता चिडली म्हटल्यावर शांत करणं ही अवघड आहे. अक्षय आता प्रयत्न करत असतो तिला समजावून सांगण्याचा. इकडे मात्र रमाला टेन्शन आलेलं आहे की मूर्ती कॅन्सल का करायला लावली असेल, आपण जो प्लॅन केला तो सगळा फसलाय. साई आपण आधी येऊन थांबलो पण त्यांनी मूर्ती तिकडून कॅन्सल केली आहे, आता गणपती जाणार नाहीये घरी म्हटल्यावर अवघड आहे ना. साई शक्यच नाहीये, ते गणपती बसवणार नाही असं होतच नाही. मुकादमांच्या घरची परंपरा आहे, ते गणपती बसवतात अगदी हौशीने, आणि यावर्षी गणपती बसवणार नाही असं शक्यच नाही ना. पण त्यांनी गणपती कॅन्सल करायला लावला, याच्यावरून तर कळतंय की ते गणपती बाप्पा बसवणारच नाहीये. अक्षय का असं वागताय साई, मला काही कळतच नाहीये. साई म्हणतो रमा त्यांच्या घरातलं त्यांना माहिती, पण ती इरावती आहे ना, इरावती सगळा पचका करून टाकणार बघा. निगेटिव्ह काय असेल ते सगळं इरावतीकडे आहे आणि सगळ्यांकडे देण्याचा प्रयत्न करते. त्यांच्या घरात गोंधळ ना शंभर टक्के त्या इरावतीनेच पसरवलेला असणार. बघा तुम्ही रमा मी काय सांगतोय. इरावतीने पचका केला त्यामुळे सगळं काही झालं असणार आहे. आरोहीची इच्छा होती गणपती बसवायचा आणि अक्षय सुद्धा तयार झाले. ऐन वेळेला कसे नाही म्हणू शकताय साई, खरंच हे अवघड आहे ना हो. तुम्हाला माहितीये साई, आरोही इतकी खुश होते ती काल गणपती बाप्पाच्या उंदीर मामाला सांगत होती की तू तुझ्या आईला भेटायला येतो ना, तू आता माझ्या घरी येणार तेव्हा माझ्या आईला सुद्धा घेऊन ये मला भेटायला. इतकी खुश होती माझी आरोही, इतकी आनंदात होती. अरे बापरे किती आणि काय सांगू तुम्हाला. साई तिच्या चेहऱ्यावरचा आनंद बघितला असताना की तुम्हालाही लक्षात आलं असतं आरोही किती खुश आणि किती आनंदी होते. पण आता हे काय नेमकी त्यांनी मूर्तीच कॅन्सल केली म्हणल्यावर बाप्पाच त्यांच्या घरी येणार नाहीये. साई माझ्या मुलीची इच्छा मीच पूर्ण करणार, तुम्ही त्या दादांना सांगा गणपती कॅन्सल करू नका, आम्ही गणपती नेणार. आता माझ्या मुलीची इच्छा मीच पूर्ण करते. सांगते त्या सगळ्या गोष्टी अरेंज करायच्या प्लीज साई, मी करतो, तुम्ही फक्त बोला. साई आता जाऊन सांगतो की मूर्ती वगैरे कॅन्सल करू नका, आम्ही मूर्ती नेणार आहे. तिच्या डोक्यात आता आयडिया आलेली असते आणि तसंच ती करणार असते. इकडे आता आरोहीला सगळे समजावून सांगण्याचा प्रयत्न करतात, पण आरोही मात्र कुणाचा काही ऐकायला तयार नसते. गणपती बाप्पा आणायचा म्हणजे आणायचा एवढंच तिच्या डोक्यात असतं. पण आता इरावतीने घोळ घातलाय म्हणल्यावर अक्षय ऐकणार नाही हेही सगळ्यांना माहितीये. आजी म्हणते बाळा मी सांगितलंय अक्षयला, तो ऐकत नाहीये, त्याला मी काय करू. इरावती म्हणते नाही आणायचा आहे ना गणपती, गणपती आणणं म्हणजे, आणि परंपरा अशी मोडू नये, त्याचा इतका कोप होतो ना आणि म्हणूनच घराची ही अवस्था चालली आहे. आरोही अजिबात ऐकत नसते आणि मोठ्या आवाजात बोलत असते की मी कोणाचं ऐकणार नाही, मला गणपती आणायचा आहे. अगदी बिचारी रडायला लागलेली असते.
आरोही अजिबात ऐकत नसते. अक्षयही समजून सांगण्याचा प्रयत्न करतो पण ती अगदी रडायला लागलेली असते. बाबा नाही म्हणतोय गणपती आणायला, तर कोण आणणार आहे गणपती? आरोही तुला कळत नाही बाळा सांगितलेलं, का हट्ट करतेस तू? तेवढ्यातच बँड बाजा अगदी वाजत गाजत आल्याचा आवाज आलेला असतो. आता सगळ्यांचे कान डोळे बाहेर लागतात. नेमकी कोण आलाय आपल्या अंगणात एवढं वाजत गाजत? सगळे आता आश्चर्याने बाहेर येतात आणि बघत असतात कशाचा आवाज येतो आणि कोण आलंय आपल्याकडे. रमा आलेली असते गणपती घेऊन, बँड बाजा सगळं काही वाजवत आलेली असते मोठ्या थाटामाटात, अशी पूर्ण पलटणच तिने आणलेली असते आणि गणपती बाप्पाचं असं काय जोरदार स्वागत करत ती आलेली असते अगदी अक्षयच्या दारात गणपती बाप्पाला घेऊन. इकडे आता घरातली लोक म्हणतात ढोल ताशांचा आवाज कोण आलं असेल काय माहिती बाबा. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया अगदी दारात येऊन थांबलेली असते रमा गणपती बाप्पा सह. मालविका म्हणते कोण म्हणते गणपती बाप्पा मोरया? बाहेरून आवाज येतोय, चला जरा बघू तरी आपण कोण आहे. ही आता आनंदात असते आणि पळतच जाते. मला माहिती आहे कोण म्हणते गणपती बाप्पा मोरया. आणि आरोही आता पळतच सुटलेली असते बाहेर कोण आहे नेमकी बघायला. आरोही जाते रमाच्या जवळ उभी राहते आणि जोऱ्या जोऱ्यात म्हणते गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. राणी आता पटकन तांदळाने भरलेला ग्लास आराच्या हातात देते आणि औक्षणाचं ताट आणायला पळतच गेलेली असते. सीमा जेव्हा रमाला बघते तेव्हा सीमा अगदी रडायला लागलेली असते. इतका आनंद झालेला असतो सीमाला रमाला बघून की अगदी डोळ्यातून पाणी व्हायला लागलेलं असतं. सीमा रमाचीच वाट बघत असते अगदी रात्रंदिवस सात वर्षांपासून आणि रमा परत एकदा तिला दिसली अगदी भावूक झालेली असते आणि रमाच्याही डोळ्यात पाणी आलेलं असतं. अक्षय आता बघतच थांबलेला असतो ही रमा करतेय तरी काय. रमा स्वतःला सावरते आणि म्हणते बाप्पाला घेऊन आलीये मी, स्वागत करणार नाही का माझं? अक्षय म्हणतो मॅडम तुम्ही हे करायची काही गरज नाहीये. गरज आहे, माझ्या मुलीची इच्छा पूर्ण करणं ही गरज आहे माझ्यासाठी. आणि आज तर बाप्पाने इच्छा पूर्ण करून घेतली माझ्याकडून आणि त्यामुळे अक्षय मी काही केल्या थांबणार नाही. मी घरात येणार आणि गणपतीचं अगदी आनंदाने स्वागत करून चांगलं त्याचं कौतुकही करणार, तेही तुमच्या घरात मी स्वतः. तुम्ही मला थांबवू शकत नाही आहात अक्षय. इरावती म्हणते हे सगळं करायचं असेल तर स्वतःच्या घरी का करत नाही, आमच्या घरी कशाला आली इथे? इरावती आत्या माझ्याच घरी घेऊन आलीये मी, हे माझंच घर आहे आणि माझ्याच घरात आणलाय मी गणपती बाप्पा. जी म्हणते चांगलं केलं ग रमा, गणपतीची इच्छा असेल की त्याची सेवा तुझ्या हाताने घडवावी तर कोणी सुद्धा तुला अडवू शकत नाही. ये ग बाई, तुझं स्वागत करतोय आम्ही. जी म्हणते अक्षय देवाला असं ताटकळत ठेवणं बरं नाही, स्वतः चालत आलाय आपल्या घरी, आनंदाने त्याचं स्वागत करू आणि घरात त्याची स्थापना करू. चल बरं अक्षय. अक्षय म्हणतो ठीक आहे चला आता स्वागत करा आणि गणपती बाप्पाला आतमध्ये घ्या. आणि लगेच औक्षणाचं ताट घेऊन येते. आजी म्हणते इरावती रमाचं औक्षण करायचं आणि मानापानात तिला घरात घ्यायचं. कर बरं इरावती. हो, त्याच्या आधी तिचे पाय धुवायचे दुधाने, पायाने, पाण्याने आणि मग तिच्या पाया पडून हळदी कुंकू वाहून तिला मानाने घरात घ्यायचं. कळालं का इरावती? भाकर तुकडा सुद्धा ओवाळायचा आणि मग तिला घरात घ्यायचा. मी असं काही करणार नाहीये. ती डायरेक्ट म्हणते मी असं काही करणार नाही या ममा. आता सगळे बघायला लागलेले असतात इरावतीकडे. नकळतपणे इरावती काय हळूहळू सगळ्यांना कळायला लागलेली असते. मित्रांनो हा भाग इथेच संपतो. पुढच्या भागात काय होणार अगदी थोडक्यात आपण बघूया. इरावतीने आता रमाला आतमध्ये घेतलेलं असतं आणि रमाकडे बघून म्हणते खूप हौसेनं तुला गणपती आणायची, गणपती बसवायची, बघ आता कशी जिरवते मी तुझी रमा. मुद्दाम इरावतीने दिव्यातलं तेल सांडलेलं असतं खाली की त्यामुळे आता रमा घसरून पडणार आणि गणपतीही पडणार आणि रमाही पडणार. आजी म्हणते चल आता रमा ये समोर. आता पाय घसरून पडायला लागलेली असते. अक्षय तिला अगं असं म्हणतो आणि सावरतो. सगळेच बघायला लागलेले असतात की अक्षयने गणपतीला आणि रमाला दोघांनाही सावरलं. सगळे आता यांच्याकडे बघायला लागलेले असतात. रमा आणि अक्षय सुद्धा एकमेकांच्या हातावर हात ठेवलेला असतो आणि एकमेकांना अगदी एकटक असे बघत थांबलेले असतात. गणपती बाप्पाचीच इच्छा असते की रमाने आणि अक्षयने परत एकदा एकत्र यायचं, तेही आनंदाने. आता बरोबर तेच होत चाललेलं आहे. आता बघूया रमा आणि अक्षयला एकत्र येण्यापासून इरावती वाचवते का, इरावतीचे डावपेच परत कामी येतात का? हे जर बघायचं असेल तर बघायला लागणार उद्याचा भाग. मित्रांनो हा भाग इथे संपतो. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.